मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. आपण आता उभे आहोत अशोकनगर या रस्त्यावर. सध्या अशोकनगर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे. ट्रॅफिकची येथे विस्कळीतपणा जाणवतो. येथे ट्रॅफिक पोलीसची गरज आहे अशी वारंवार मागणी करण्यात येते. त्याचबरोबर नाशिक महापालिकेच्या वतीने हा रस्ता मोठा करावा अशीही नागरिकांच्या वतीने मागणी करण्यात येते. मात्र अशोकनगरची वाहतूक कोंडी या निमित्ताने सुटण्याचं नाव घेत नाही. अतिशय वर्दळीचा हा रस्ता आहे. आता तुम्ही पाहू शकतात, हे जमलेले जे नागरिक आहेत, हे नागरिक जमण्याचं एकमेव कारण म्हणजे येथे मोठा अपघात झालेला आहे. मी आपल्या सार्थक न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगतो की या ठिकाणी अपघात झालेला आहे. ही आपण ही टू व्हीलर पाहू शकतात. ही टू व्हीलर आणि ही समोरची रिक्षा यांच्यामध्ये हा अपघात झालेला आहे. आता ही अतिशय जवळून मी आपल्याला ही दृश्य दाखवित आहे. ही पाहू शकतात आपण, ही टी व्ही एस कंपनीची टू व्हीलर आहे. हिचा येथे अपघात झालेला आहे. ही जी रिक्षा आहे, या रिक्षाचा आणि या टू व्हीलरचा येथे अपघात झालेला आहे. अशोकनगरचा जो रस्ता आहे हा रुंदीकरण करण्याची नागरिकांची वेळोवेळी मागणी असते. मात्र या रस्त्याकडे नाशिक महापालिका दुर्लक्ष का करते असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
नमस्कार. मी जे काही प्रशासन चालू आहे नाशिक महानगरपालिकामध्ये त्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की ह्या बारदान फाटा तर अमृत गार्डन ह्या रस्त्याचं रुंदी करण्याचं काम थांबलं आहे. आज रोजी दिवसाआड दिवसाला जरी म्हटलं तरी चालेल, त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होत आहेत. ह्या रस्त्यामध्ये काही ठिकाणी डिव्हायडर टाकलं गेलं, या ठिकाणी पण डिव्हायडर टाकलं होतं, परंतु डिव्हायडर केव्हा टाकलं गेलं पाहिजे होतं की रस्ता रुंदीकरण पहिले झाला पाहिजे आणि डिव्हायडर पडले पाहिजे. त्याच्यामुळं काय होईल, हे ॲक्सिडेंटचे प्रमाण कमी होतील. परंतु हे काम मंजूर होतं असं सांगितलं गेलं आणि डिव्हायडरवाल्याने डिव्हायडर टाकले होते, परत ते काढले गेले. खरोखर काढायची गरज होती म्हणून काढले, कारण ते रस्ता एवढा छोटा होता की अजून ॲक्सिडेंट प्रमाण वाढलं होतं. परंतु हे रस्त्याचं रुंदीकरणाचं काम लवकरात लवकर झालं पाहिजे, अन्यथा आम्ही आमच्या अशोकनगरवासियांतर्फे नक्कीच महापालिकेवर आंदोलन करणार आहोत की ह्या रस्त्याचा कामाचं रुंदीकरणाचं काम का थांबलं आहे.
याचं कारण आम्हाला कळालं पाहिजे. प्रशासन असं का जागं होत नाही? जेव्हापासून महापालिकेच्या नगरसेवक हे पद गेलेले आहेत त्याच्यानंतर आज तिसरं वर्ष, चौथं वर्ष चालू आहे, कुठलंही कामकाज असं ठोक काम एकसुद्धा चालू नाही आहे. मेंटेनन्सचे काम हे विभागाच्या याच्यावर होत असतं, परंतु मोठे जे काही कामं आहेत, जे मंजुरीचे कामं होते, हे रुंदीकरणाचे कामं का झाले नाही याची विचारणा आम्ही एवढ्या थोड्याच दिवसात आम्ही महापालिकेला अधिकाऱ्यांना आम्ही करणार आहोत. म्हणून आम्ही त्यांना विनंती करतो की ह्या रस्त्याचं लवकरात लवकर जी काही ऑर्डर झाली असेल त्या ठे त्या ठेकेदाराशी कॉन्टॅक्ट करून हा रस्ता रुंदीकरण लवकरात लवकर झाला पाहिजे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.